असतील तर ते खाणारे सुद्धा मरतात ना. गोष्ट लक्षात आली का? जर खाल्ल्याच्या नंतर माणसं जर वाचत असतील तर खाणारे सुद्धा मरतातच ना, मरत नाहीत का? शब्द ऐका बरं का आता. पण आपल्या भक्तीमध्ये काय होतं माहिती का? भक्तीमध्ये थोडासा अंतर पडतो. थोडं एखादं संकट जर आलं भक्तीमध्ये अंतर पडतो. पण तुकोबारायांनी त्याला सुंदर उत्तर दिले देवाला, देवा तुम्ही जसं मला ठेवताल का नाही तशा स्वरूपामध्ये मी मात्र राहणार, त्याच्यात मात्र मी बदल नाही करणार, तसंच राहणार. ठेवा लते ठेवा ठाई तैसा राहेन. किती त्यांचं संयम आणि किती त्यांची असणारी भक्ती याला काही पुरावे पुढले देतो बरं का, एकदम सुंदर पुरावे दिले त्याला. दुष्काळे आटीला द्रव्य गेला मान, स्त्री एक अन्न अन्न करुणी मेली. अहो एवढा दुष्काळामध्ये सगळा असणारा भाग गेला, पत्नी अन्नाकरता मरण पावली, तरी जसं देवानं ठेवलं तसेच राहिले बरं का, बदल नाही केला. पुढं ऐका. बाईल मेली मुक्त झाली देवे माया सोडविली. पत्नी सुद्धा मरण पावल्याच्या नंतर सांगितलं देवा मी असाच राहील बरं का, बदल नाही त्याच्यामध्ये. पुढं वाक्य ऐका. पोर मेले बरे झाले देवे माये विरहित केले, ठेवा लते ठेवा ठाई तैसा राहीना. माता मेली मज देखता तुका म्हणे हरली चिंता, ठेवा लते ठेवा ठाई तैसा राहीना. एवढं जरी दुःख झालं तर कुठल्या कीर्तनकारानं असं सांगितलं का तुकोबारायांनी भक्ती सोडून दिली? अजिबात नाही बरं का. जसं देवानं ठेवलं तशा स्वरूपामध्ये त्यांनी राहिले. म्हणून म्हणतात देवा तुम्ही मला जसं ठेवताल का नाही तसंच राहील. कशामुळं खरं सांगू का, विषय वासनामध्ये माझं असणारं मन या ठिकाणी पांगूळ झालेलं आहे, सैरा वैरा धावत नाही. अभंगाचं दुसरं चरण.
पांगुळले मन
मना पांगुळले मना काही उपाय, पांगुळले मना.
पांगुळले पाय, पांगुळले मन काही नाट. मातोश्रीचं काहीतरी भाग्य असेल, हे माणसं मिळणं, वाजवणार मिळणं, पेटी मास्तर मिळणं, हे सुद्धा काही भाग्यच असेल बरं का. आणि हेच कार्यक्रम जर सीझनमध्ये असता ना, सीझनमध्ये कळतं का, पुढल्या सीझनमध्ये हे जर कार्यक्रम असतात तर ह्याच्यापैकी सगळेजण मला अगोदर येऊन सांगितलं असतं, महाराज थोडं आटपतं घ्या बरं का, पुढला कार्यक्रम आहे आणखी. आता हे झालंय कसं माहिती आहे का, मला पण काही काम नाही, अजिबात नाही, काही धावपळीनं कुठे जाऊन कीर्तन करायचं असं पण नाही. तुम्हाला कुठली तारीख आहे का आता? नाही बरं का असं. हां, जाऊन फक्त घरी जाऊन आरामच करायचा, म्हणजे अशी काही धावपळ नाही किंवा काही नाही. म्हणून मी काय कीर्तन करलो माहिती का, एकदम शांत पद्धतीनं. म्हणजे कसं जेवण पोटभर जर झालं ना, काही असणारी चिंता राहत नाही. काही माणसं एकदाच खातात, सकाळी खात नाहीत आणि पुन्हा संध्याकाळी खात नाहीत, पुन्हा एकदा खाल्लं ना, अहो असं जेवण झालं ना सकाळी, काय सांगावं, आता जेवणाचीच अपेक्षा नाही. तसं हे कीर्तन माझं एकदम शांत पद्धतीनं चालू आहे बरं का. थोडं पाच दहा मिनिट आगाव जरी झालं तर काही अडचण नाही बरं का असं काही. आता पहा, पांगुळले मन काही नाठवे उपाय. मन सुद्धा पांगुळलं पाहिजे. पण कधी कधी काय होतं माहिती का, हे दुसऱ्याचे मन जे आहेत का नाही संत सोडून, यांच्या मनाला हात पाय वगैरे आहेत बरं का. म्हणून हे काय करतं माहिती का, एकदा हरभऱ्याकडे जाऊन येतं, एकदा तुरीकडे जाऊन येतं, एकदा विहिरीकडे एकदा जाऊन येतं, एकदा घराकडे जाऊन येतं, जिथं पैसा ठेवला, जिथं सोनं झालं तिथं एकदा जाऊन येतं, सगळ्याकडे जाऊन येतं. कशामुळे माहिती का? त्याला पाय आहेत म्हणून बरं का, पण दिसत नाही. पण तुकोबारायाचं संताचं मन असं आहे, पांगुळ आहेत म्हणजे त्याला हात पण नाही, त्याला पाय पण नाही. याला सोप्या प्रमाणामध्ये सांगतो. पांगुळ झालो देवा नाही हात ना पाय, बैसोलो जयावरी सैराट ते जाय, खेटीता कुंपकाठी दरडी न पाही, आधार नाही मज कोणी बाप ना माय. असं मन या ठिकाणी पांगुळलं पाहिजे. एकदा जर मन पांगुळलं रे पांगुळलं, मग हे मन कुठं सुद्धा जात नाही. पांगुळले मन काही नाठवे उपाय. एकदा जर मन पांगुळलं तर ते एकच काम करतं, पंढरीश परमात्म्याचे पाय आपल्या शरीरामध्ये हृदयामध्ये धरतं. नवे नवे जीवाच्या स्वरूपामध्ये असणारे पाय मात्र त्या ठिकाणी धरतात. पांगुळले मन काही नाठवे उपाय, म्हणून पाय जीवी धरोनी राहिलो. पण पुढं वर्णन असं करतात, एखाद्या गोष्टीचा त्याग झाला, नशिबाला भोग जर आला तरी सुद्धा त्या ठिकाणी विचार करत नाहीत. अभंगाचं तिसरं चरण.
त्याग भोग दुःख काय सांडावे.
ओ ये पांगुळले मन काही नाठवे उपाय.
गोष्टीच्या स्वरूपामध्ये काही भाग सांगितलाय. त्यागे भोगे दुःख काय सांडावे मांडावे. आपलं जे शरीर आहे का नाही, याच्यामधल्या काही जी गोष्टी आहेत अचानक स्वरूपामध्ये निघून जातात. कोणत्या कोणत्या ऐका. कधी कधी काय होतं, हात निघून जातो काही गोष्टीमुळं, काही वेळेला पाय निघून जातो, काही वेळेला डोळा निघून जातो. पण त्या गोष्टीचं मात्र कधी दुःख मानायचं नाही. का? याला पुढं भाग सांगितलाय, तो भोग आहे. भोगतो न चुके संचिता वाचोनी, किंवा याला पुढे एक प्रमाण सांगितलेलं आहे, आलिया भोगासी असावे सादर देवावरी भार घालून या, मगतो कृपा सिंधू निवारी साकडे, येरते बापुडे काय रंग. त्यागे भोगे दुःख काय सांडावे मांडावे, आयसी धरियेली जीवे माझ्या थोर आशंका. मी मात्र त्याच्याबद्दल कुठली शंका धरली नाही बरं का. असंच का झालं? पण काही माणसं शंका मात्र धरतात. त्या शंकेकरता दृष्टांत देतो, म्हणजे लक्षात ठेवा. आपण जेवण करण्याकरता बसलो आणि सुंदर असणारं वरण झालं बरं का, नंबर एकचं वरण. वरण झाल्याच्या नंतर कधी कधी काय होतं, माणूस जेवण्याकरता बसलो ना, तर जेवण्याकरता बसल्याच्या नंतर गव्हाला आणि ज्वारीला जे किडे होतात का नाही, त्याचा कलर कसा असतो? लालच असतो ना? नाही बरं का, काळा कलर असतो, लक्षात ठेवा. जशा मोहरीचा कलर आहे का नाही, तशा स्वरूपामध्ये त्या किड्याचा कलर असतो. मग जेवण्याकरता माणूस बसल्याच्या नंतर त्याला असं वाटतं, एखादी मोहरी अशी असते त्या किड्यासारखीच दिसते. त्या माणसाला शंका येते, नाही नाही नाही, वरण एवढं चांगलं बनवलं पण वरणामध्ये किडेच आहेत बरं का जरा. मग त्याला खात्री कधी पडते माहितीये का? ते वरणात बोट घालतं आणि वरणामध्ये बोट घालून ज्या किड्याच्या बाबतीमध्ये संशय आहे त्याला बोटावर घेतं आणि वरी उचलतं आणि त्याला कडा, हे तर किडा नाही, हे तर मोहरी आहे. शंका निघून गेली का नाही? त्या शंकेच्या बाबतीमध्ये तुकोबाराय सांगतात, माझी मात्र शंका निघून गेली. हे त्याग असेल, भोग असेल, याच्याबद्दल माझी मात्र शंका नाही. का? हे असं असेल तसं असेल याची मात्र मला शंका नाही. का? देवा खरं सांगू का, एखाद्या वेळेस तुझा आणि माझा जर वियोग जर झाला ना तर किती दुःख असतं तुला खरं सांगू. शेवटच्या चरणामध्ये आईचा आणि लेकराचा दृष्टांत दिलेला आहे. तुका म्हणे माते बाळ चुक
म्हणे माता बाळा चुकलिया वणी, तुका म्हणे माता बाळा चुकलिया वणी, तुका म्हणे माता बाळा चुकलिया वणी, तुका म्हणे माता
चुकली तुका
तुका म्हणे माता बाळा चुकलिया वणी, तुका म्हणे माधवा चुकलिया
पावे विठ्ठल
म्हणून पायी जीव धरून राहिलो राम. म्हणून पायी राम.
वा वा वा. राहिलो.
राहिलो. राहिलो. राहिलो. राहिलो. राहिलो. राहिलो.